राज्यातील धरणांमध्ये चौसष्ट टक्के पाणीसाठा असल्याची माहिती आकडेवारीवरून समोर आली आहे. यामध्ये मराठवाड्यातील धरणांमध्ये सर्वात कमी पाणीसाठा आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत पुणे, नाशिक, नागपूर आणि अमरावती विभागातील धरणांमध्ये पाणीसाठा कमीच असल्याचं समोर आलं आहे. औरंगाबाद विभागातील धरणांमध्ये सर्वात कमी म्हणजे सदतीस टक्के पाणीसाठा आहे. पुणे विभागातील धरणांमध्ये सदुसष्ट टक्के, नाशिक विभागातील धरणांमध्ये अडुसष्ट टक्के, अमरावती विभागातील धरणांमध्ये चौऱ्याहत्तर टक्के, नागपूर विभागातील धरणांमध्ये एकोणसत्तर टक्के, कोकण विभागातील धरणांमध्ये एकोणऐंशी टक्के तर औरंगाबाद विभागातील धरणांमध्ये सर्वात कमी म्हणजे सदतीस टक्के एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळं मराठवाड्यातील पाणीप्रश्न गंभीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी राज्यातील धरणांमध्ये पंच्याऐंशी टक्के एवढा पा पंच्याऐंशी टक्के एवढा पाणीसाठा शिल्लक होता. मात्र यावर्षी चौसष्ट टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या आकडेवारीनुसार कोकण विभागातील धरणांमध्ये सर्वाधिक पाणीसाठा शिल्लक आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.